तळोदा येथील मेवासी वन विभाग व सेवाभावी सामाजिक संघटना सहयोग सोशल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने वन विभागात जागतिक चिमणी दिवस व जलदिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं चिमण्या व पक्ष्यांसाठी ठिकठिकाणी मातीची पाण्याची भांडी व बर्ड फीडर लावले व वृक्षारोपणही करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मेवासी वन विभागाचे उपवन संरक्षक लक्ष्मण पाटील हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर महेंद्र कुमार चव्हाण, प्रमुख मान्यवर सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, वन क्षेत्रपाल स्वप्नील भामरे, ग्राहक पंचायतीचे जिल्हा सचिव अशोक सूर्यवंशी, पत्रकार संघाचे अध्यक्ष राजेश माळी, प्रवासी महासंघाचे पंडित भामरे, प्राध्यापक राजाराम राणे, वनक्षेत्रपाल सुरेश आवारे, वनरक्षक गिरधन पावरा, रमेश कुमार भाट आदी उपस्थित होते. याप्रसंगी मार्गदर्शन करताना उपवन संरक्षक पाटील म्हणाले, जागतिक जलदिन, चिमणी दिन आपण साजरे करतो व नंतर विसरून जातो, तसे होता कामा नये. पशु पक्ष्यांचं रक्षण करणं व प्रजाती नष्ट होऊ नये यासाठी सामूहिक प्रयत्न करणे गरजेचे झाले आहे. आज जलस्रोत वाढविणे, त्यांचं रक्षण करण्याची गरज आहे, असं त्यांनी या प्रसंगी बोलताना सांगितलं. क्षयरोग अधिकारी डॉक्टर चव्हाण यांनी सांगितलं की पक्ष्यांचे थवे आपण पूर्वी पाहत होतो, आज ते दिसत नाही. पक्ष्यांच्या अनेक प्रजाती झपाट्यानं कमी होत आहेत. पर्यावरणाचं रक्षण करत पक्ष्यांना जपण्याचं काम फक्त वन विभागानं करायचं नसून तुम्हाला आम्हाला करायचंय. सहयोग सोशल ग्रुप अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन यांनी सर्वांना जागतिक जलदिनानिमित्त पाण्याचे योग्य व जपून वापर करण्याची प्रतिज्ञा सर्वांना सामूहिक प्रतिज्ञा दिली. वनक्षेत्रपाल स्वप्नील भामरे, प्रवासी महासंघाचे पंडित भामरे, रमेश कुमार भाट यांनी या प्रसंगी जागतिक चिमणी दिन व जलदिनाचं महत्त्व विशद केलं. वनक्षेत्रपाल स्वप्नील भामरे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं व ॲडव्होकेट अल्पेश जैन उपस्थित त्यांचे आभार मानले. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते मेवासी वन विभागात मातीच्या पाण्याची भांडी व बर्ड फीडर लावण्यात आली. तसेच व वृक्षारोपणही करण्यात आलं. तालुक्याला व्हॉइस ऑफ मीडियाच्या राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल संघाचे अध्यक्ष राजेश माळी यांच्यासह सर्व पदाधिकारी सदस्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास VM Mali, Chetan Sharma, Kushal Jain, Chetan Dhanka, Pramod Jangid, Moin Pinjari, Vinod Mali, Prem Padvi, Akshay Dhanka, PR Nile, NN Dongre, AV Lohar, Veersingh Pawara, Nana Padvi, Ashutosh Pawara, Rahul Kokani, Bhavana Jadhav, Jyoti Khepe यांच्यासह वन विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वन विभागाचे कर्मचारी व सहयोग सोशल ग्रुपचे सदस्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.
जसं ऑक्सिजन, प्राणवायू हा जगण्यासाठी आवश्यक आहे, तसंच पाणी हे सुद्धा आपल्याला आवश्यक आहे.
पाण्याच्या अभावी आपल्या शरीरावर अनेक दुष्परिणाम होऊ शकतात. आपलं शरीर म्हणतो ना की पाच तत्वांनी बनलेलं आहे: पृथ्वी, जल, वायू, अग्नी, आकाश. या पंचभूतांनी, पंचमहाभूतांनी हे शरीर तयार झालेलं आहे. हेच तत्व या पृथ्वीच्या याच्यात सुद्धा सामावलेली आहे.
हो.
या अतिशय
बघून घे थोडं, पुसून द्या ना त्यांना.
महत्त्वपूर्ण अशा कार्यक्रमाचे आयोजक नेवासी वन विभाग आणि सहयोग सोशल ग्रुपचे ॲडव्होकेट अल्पेश जैनजी, बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं आज जागतिक चिमणी दिवस, जागतिक जल दिवस हा साजरा करायची आपल्याकडे वेळ येते, आपल्यावर वेळ येते आणि त्यासाठी आपल्याला एक व्यक्ती म्हणून, एक मनुष्य म्हणून जे प्रयत्न करायला हवेत ते प्रयत्न आपल्याला अत्यंत कमी प्रमाणात दिसून येत आहेत आणि हे सत्य आहे. भामरे साहेबांनी सांगितलं, जल ही जीवन आहे, पाण्याविना जीवन नाही. खरोखर आहे. या जगातल्या पृष्ठभूमीवरचं पिण्यायोग्य पाणी अत्यंत कमी प्रमाणात आपल्याकडे शिल्लक आहे आणि तरी देखील आपण पाणी संवर्धनच्या बाबतीमध्ये जागरूक आहोत, परंतु क्रियाशील नाही. काय क्रिया दिसून येत नाही. आज आपण बसल्यापैकी सर्वच आपल्या लहानपणी चिमण्यांचे खूप मोठे मोठे थवे बघितले असतील. मी माझ्या लहानपणी बघितलेत आणि आपण सगळे त्या एज ग्रुपमधले आहोत, तर सगळ्यांनी ते चिमण्यांचे थवे बघितलेत.
हॅलो. हॅलो.
आता या आधुनिक जगात ते थवे आपल्याला बघायला मिळत नाहीत.
हाँ, मी इधर आ जाना.
माझं घर इथून जवळच 5 मिनिटाच्या हाकेवर आहे. मी स्वतःला खरंच लकी समजतो की या वृक्ष आणि घनदाट या वृक्षाच्या एरिया.